श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि माघ महिन्याची अमावस्या. अमावस्या ही प्रत्येक महिन्यातून एकदा येत असते आणि यानंतर मराठी महिन्याची नवीन सुरुवात होत असते. म्हणजे नवीन मराठी महिना जो आहे तर तो अमावस्येनंतर सुरू होत असतो. आता अमावस्या तिथी जी आहे तर हिला बरेच जण अशुभ तिथी म्हणून ओळखतात, परंतु या दिवशी नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत, नकारात्मक शक्ती आहे तर यांचा जास्त प्रभाव जरी असला तरीसुद्धा अमावस्या तिथी ही सुद्धा तेवढीच शुभ आहे. या दिवशी आपण काही गोष्टी पाळल्या, काही उपाय केले, काही सेवा केल्या तर याचे फळसुद्धा आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी तिची बहीण अलक्ष्मी, जिला आपण गरिबी म्हणतो, दरिद्री म्हणतो, अवदसा म्हणतो, तर ती सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी असते, गरिबी असते, तर त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीही येत नाही. अमावस्येच्या दिवशी असाच एक नियम आहे की एक प्रकारची भाजी आहे जी आपण खायची नाही, नाहीतर आपल्याला दोष लागतात आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊन निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दरिद्री, गरिबी येत असते. आपण अमावस्या तिथीला काही गोष्टी दान केल्या तर याचे सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. त्याप्रमाणेच गव्हाचे किंवा ज्वारीचे पीठ, तेल, मीठ, मिरच्या म्हणजे ज्या सुक्या वाळलेल्या मिरच्या आहेत तर त्या एकत्रितपणे हा शिदा जरी आपण ब्राह्मणाला दान दिला तरीसुद्धा याचे पुण्य आपल्याला मिळत असते. त्याप्रमाणेच कोणती एक भाजी आहे जी आपण अमावस्येला खाऊ नये तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत आणि या दिवशी कोणत्या वस्तूंची खरेदी करून आपण घरी आणू नयेत तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पाहूया की अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या आपण अमावस्या तिथीला चुकूनही खाऊ नयेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मांसाहार करायचा नाही. जी अमावस्या तिथी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे चुकूनही आपल्याला मांसाहार, मांस, मच्छी, अंडी तर याचं सेवन करायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक पदार्थामध्ये येत असतं आणि जेव्हा आपण तामसिक पदार्थाचं सेवन करत असतो तेव्हा आपली उत्तेजनता वाढते, क्रोध वाढतो, राग वाढतो आणि अमावस्या जी आहे तर या दिवशी नकारात्मक शक्ती जास्त असतात आणि जेव्हा आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते किंवा आपल्यावरती नकारात्मकतेचा प्रभाव असतो तेव्हा ऑलरेडीच आपला क्रोध जो आहे तर तो वाढलेला असतो. म्हणूनच तामसिक पदार्थाचे सेवन करणे हे या दिवशी सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. त्यासोबतच आहे ते म्हणजे मुळा, वांग्याची भाजी, बीट, आणि उडीद किंवा चणाडाळ जी आहे तर यासुद्धा गोष्टी आहेत, तर याचासुद्धा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा नाही, कारण या ज्या गोष्टी आहेत तर त्या तामसिक अन्नपदार्थामध्ये येत असतात आणि तामसिक अन्नपदार्थाचे सेवन हे आपण एकादशी, पौर्णिमा, अमावस्या तर अशा खास ज्या तिथी आहेत तर या दिवशी टाळायची असते. आता हे झालं की आपण कोणत्या भाज्या खाऊ नयेत, त्याप्रमाणेच तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा तुम्हाला काही वस्तू खायच्या नाहीत. ते म्हणजे तुमच्याविषयी जे लोक वाईट चिंततात, आपल्याला माहीत असतं की आपला शत्रू कोण आहे किंवा कोणाच्या मनात आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीने जर तुम्हाला काही खायला दिलं तर या दिवशी चुकूनही खाऊ नका, कारण या वस्तूमार्फत ते तुमच्यामध्ये नकारात्मकता वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. कोणी जर तुम्हाला पांढरी मिठाई या दिवशी खायला दिली तर ती सुद्धा खाऊ नका. आता प्रश्न हा येतो की मग मंदिरामध्ये सुद्धा पांढरा प्रसाद किंवा पांढरी मिठाई खायची नाही का? तर असं नाही, मंदिरामध्ये आपण पांढरी मिठाई खाऊ शकतो, परंतु ज्या व्यक्तीवरती तुमचा संशय आहे किंवा जी व्यक्ती आपला शत्रू आहे तर अशा व्यक्तीकडून तुम्हाला पांढरी मिठाई घ्यायचं नाही आणि शत्रूच्या घरी आपल्याला या दिवशी पाणी प्यायचं नाही आणि कधीही खायचं नाही. तसं तर जो आपला शत्रू आहे तर याच्या घरी कधीही काहीही खाऊ नये, कारण त्यामुळे त्याच्यात जे गुण आहेत तर ते आपल्यामध्ये येत असतात. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला अमावस्या तिथीला पाळायच्या आहेत आणि या ज्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नाहीत. जर आपण या भाज्या अमावस्या तिथीला खाल्ल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातील तिचं जे स्थान आहे तर ते डळमळीत होत असतं, म्हणूनच आपल्याला हा नियम पाळायचा आहे. आता आपण हे पाहूया की आपल्याला या दिवशी कोणत्या वस्तू चुकूनही घरी आणायच्या नाहीत. तर त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे मीठ. मीठ जे आहे तर ते आपल्या आयुष्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या जेवणामध्ये जर मीठ नसेल तर आपल्या जेवणाला चव येत नाही. त्याप्रमाणेच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय हे सुद्धा केले जातात आणि मिठामुळे सकारात्मकतेचा संचार हा आपल्या घरामध्ये राहतो. मीठ जे आहे तर ते राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करत असतो. आपण मिठाचे उपाय सुद्धा अमावस्या तिथीला करत असतो, परंतु मीठ जे आहे तर ते चुकूनही या दिवशी घरी आणू नये. यानंतर आहे ते म्हणजे झाडू किंवा केरसुनी. आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी लागणारा झाडू किंवा केरसुनी ही सुद्धा आपल्याला अमावस्या तिथीला घरी आणायची नाही. घरामध्ये अलक्ष्मी येऊ नये आणि म्हणूनच आपल्याला हा जो नियम आहे तर तो सुद्धा पाळायचा आहे. आपण अमावस्या तिथीला जर नवीन केरसुनी विकत घेतली तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. यानंतर आहे ते म्हणजे तेल. तेलसुद्धा आपण अमावस्येला खरेदी करू नये, तसेच तेलाने मालिश करू नये असे सुद्धा सांगितले जाते. लोकमान्यता अशी आहे की अमावस्या जी आहे तर या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण या गोष्टी केल्या जातात. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो आणि यामुळे नकारात्मक ऊर्जेचा जो संचार आहे तर तो जास्त असतो आणि म्हणूनच आपल्याला तेल आणायचे नाही. त्याप्रमाणेच आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य, म्हणजे या दिवशी आपल्याला धान्य दळून सुद्धा आणायचं नाही आणि धान्य विकत सुद्धा आणायचं नाही.
कारण अमावस्या तिथी पितरांना समर्पित आहे आणि या दिवशी जर आपण धान्य आणलं किंवा दळण जर घरी घेऊन आणलं तर असं म्हटलं जातं की हे जे पीठ आहे तर ते पीठ आपल्याला लागू होत नाही, तर हे पितरांना लागू होतं आणि म्हणूनच आपल्याला या पिठाचा लाभ जो आहे तर तो होत नाही. जरी पीठ हे आपण खात असलो तरीसुद्धा ही तिथी पितरांना समर्पित असते, म्हणूनच आपल्याला या गोष्टीसुद्धा आपल्याला घरी आणायच्या नाहीत, नाहीतर आपल्याला पितृदोष लागू शकतो. तसेच अमावस्येला लक्ष्मी मातेची पूजा करण्याची एक प्राचीन परंपरा आहे. यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टी घरी आणायच्या नाहीत आणि या गोष्टी आपल्याला खायच्याही नाहीत, तर हे सुद्धा आपण अगोदर पाहिलेलंच आहे. त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी पूजेचे साहित्य, आपल्या देवपूजेमध्ये जे काही साहित्य आपल्याला लागत असते तर हे सुद्धा आणायचे नाही, कारण अमावस्येचा संबंधच हा पितरांशी जोडला जातो. त्यामुळे शुभ कार्यात किंवा देवपूजेत लागणारे साहित्य सुद्धा या दिवशी खरेदी करून घरी आणू नये.